डोंबिवलीच्या खर्डीकर क्लासेसमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून विद्यार्थ्यांमध्ये नुकतीच जनजागृती करण्यात आली. 20 ऑगस्ट 2013 रोजी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची काही समाजकंटकांनी गोळ्या झाडून हत्या केली होती. त्यांच्या पश्चात अंधश्रद्धा निर्मूलन समिती अजूनही त्यांचे विचार जिवंत ठेवून समाजात जनजागृती करण्याचे कार्य करते. महाराष्ट्रात बोकळलेली अंधश्रद्धा, थोतांड, जादूटोणा, चमत्कार, अन्याय, अत्याचार, अनिष्ट रूढी व परंपरेविरोधात आवाज उठवणाऱ्या दाभोळकर यांच्या 12व्या पुण्यतिथीनिमित्त सदर जनजागृतीपर प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं होतं. डोंबिवलीतील ख्यातनाम व्यावसायिक डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या नामांकित खर्डीकर क्लासेसमधील विद्यार्थ्यांकरिता अंधश्रद्धा निर्मूलन समितीने वैज्ञानिक दृष्टिकोन आणि चमत्कार या विषयावर प्रात्यक्षिके करून अंधश्रद्धेविरोधात जनजागृती केली. दाभोळकर यांचे सहकारी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रकाशन विभाग प्रमुख मच्छिंद्रनाथ मुंडे व त्यांच्या पत्नी राज्य प्रधान सचिव सुशीला मुंडे यांनी स्वतः उपस्थित राहून विद्यार्थ्यांना काही प्रयोग करून दाखवले. अंगात येणे, बुवाबाजी, तांत्रिक मांत्रिक, जादूटोणा अशी सर्व प्रात्यक्षिके त्यांनी विद्यार्थ्यांना करून दाखवली. हे सर्व प्रयोग पाहताना खर्डीकर क्लासेसच्या विद्यार्थ्यांनाही एक वेगळीच गोष्ट शिकावयास मिळाली. संपूर्ण जग विज्ञानाच्या जोरावर खूप पुढे गेले आहे, पण आपल्या देशात अजूनही काही ठिकाणी अंधश्रद्धेला खतपाणी घातले जाते. याला सुशिक्षित लोकही बळी पडतात. येणारी पिढी जर अशीच अंधश्रद्धेच्या आहारी गेली तर तो देशाच्या प्रगतीसाठी अडथळा ठरेल. लोकांना मूर्ख बनवून, घाबरवून काही लोक स्वतः पैसे कमवत आहेत, हे कुठेतरी थांबायला हवं. यासाठी येणाऱ्या पिढ्यांना जागरूक बनवायला हवं, म्हणून आम्ही विद्यार्थ्यांसाठी अशी जनजागृती केली असल्याचं खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी सांगितलं आहे.
आणि मला असं वाटतं की इतक्या मोठ्या प्रमाणावर हे युवा आणि युवती जर समाजभान जागृत ठेवत असतील, स्वतःमध्ये बदल घडवून आणत असतील, तर याच्या इतकं मोठं कार्य नाही असं मला वाटतं. म्हणजे शैक्षणिक कार्य आहेच, परंतु विद्यार्थी परीक्षा केंद्री न राहता तो एक सजग नागरिक कसा बनेल, किंवा आपलं जे घटना आहे त्या घटनेमध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन अंगी बाळगावा, मानवतावाद, सुधारणावाद, कुतूहल ही जी मूल्य आहेत ती स्वतःमध्ये जोपासावी आणि इतरांना जोपासण्यासाठी प्रोत्साहित करावे, हे आपलं संविधानच सांगतं. आणि त्याच अनुषंगाने डोंबिवली पूर्वेतील khardikarclasses जे आहे ते नेहमीच प्रयत्नशील राहते. आम्ही महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे या क्लासेसला खूप साऱ्या सदिच्छा देतो आणि त्यांचं हे सामाजिक भान जागृत करणारं जे अभियान आहे ते दिवसेंदिवस असंच फुलत राहो हीच सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.